की एक मराठा, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. आरक्षण आमच्या हक्काचं. मनोज दादा तुम आगे बढ़ो. मनोज दादाचे बाले किल्ले, मनोज दादाचे बाले किल्ले. एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, एक मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं. उठ मराठा जागा हो.
मनोज जरांगे पाटील यांचं अंतरवाली सराटी या ठिकाणी अमरण उपोषण चालू आहे आणि याच उपोषणामध्ये मंगेश साबळे हे पोहोचले होते. मंगेश साबळे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा या गावचे सरपंच आहेत आणि मंगेश साबळे यांनी मराठा आरक्षणासाठी त्यांची गाडीसुद्धा पेटवून दिली होती. वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं केले होते, त्यामुळे मंगेश साबळे हे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral देखील झाले होते. मग मंगेश साबळे हे मराठा आरक्षणामध्ये आतापर्यंत अनेक पद्धतीनं सक्रिय झालेले आपल्याला पाहायला मिळतात. तर ते आता मंगेश साबळे अंतरवाली सराटी या ठिकाणी पोहोचून त्यांनी त्या ठिकाणी आक्रमक पद्धतीनं सरकारच्या विरोधात घोषणाबाजी सुद्धा द्यायला सुरुवात केली. एक मराठा लाख मराठा अशा घोषणासुद्धा मंगेश साबळे यांनी दिल्या. मंगेश साबळे हे अंतरवाली सराटी या ठिकाणी जाऊन ज्या पद्धतीनं आक्रमक पद्धतीनं पाहायला मिळालेत त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.